अभिनेता आमिर खाननं एका व्हायरल व्हिडिओ प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आमिर खान एका विशिष्ट राजकीय पक्षाचा प्रचार करताना दिसतोय. त्या पक्षाला मतदान करण्याचं आवाहन आमिर खान करत असल्याचा दावा देखील करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ फेक असून पूर्णपणे दिशाभूल करणारा आहे असं आमिर खानचं म्हणणं आहे. या प्रकरणी आमिर खाननं मुंबई पोलिसांच्या सायबर क्राईमकडे तक्रार दाखल केलेली आहे. सायबर विभागाने FIR दाखल केलेली आहे आणि या संदर्भात आता काय कारवाई केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. अभिनेता आमिर खाननं एका व्हायरल व्हिडिओ प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. बातमी मुंबईतनं समोर येते. सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी भाविकांचा वेश केलेला होता. आरोपी विक्की गुप्ता आणि सागर पाल हे गुजरातच्या भुजमध्ये एका मंदिरामध्ये लपून बसलेले होते. दरम्यान आरोपी मंदिरामध्ये लपल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी भाविकांच्या वेशामध्ये मंदिरात प्रवेश केला. तसंच बेसावध असलेले दोन्ही आरोपी हे झोपलेले असताना त्यांना पकडण्यात आलेलं आहे. सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी भाविकांचा वेश केलेला होता. आरोपी विकी गुप्ता आणि सागर पाल हे गुजरातच्या भुजमध्ये एका मंदिरामध्ये लपून बसलेले होते. दरम्यान आरोपी मंदिरात लपल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी भाविकांच्या वेशात मंदिरामध्ये प्रवेश केला आणि बेसावध असलेले दोन्ही आरोपी झोपलेले असताना त्यांना